या गावामध्ये मी वाढलो. या गावामध्ये या चौकामध्ये रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत कट्ट्यावर गप्पा मारत बसलो. याच गावामध्ये दूध व्याजाला आलेल्या सायकलीवरून आल्यानंतर सायकलची किटली आणि ते दुधा किटली आणि सायकल इथंच ठेवून दिवसभर इकडे तिकडे भटकत राहिलो. पण ना कधी किटली चोरीला गेली का ना कधी सायकल पंक्चर झाली. आणि रात्री अपरात्री दोन अडीच वाजता येऊन ती सायकल घेऊन मी घरी गेलो. असं हे प्रेमानं मला वाढवलेलं हे माझं स्वतःच माझी मातृभूमी आहे. आणि या गावामध्ये ज्या उत्स्फूर्तपणानं तुम्ही सगळ्यांनी लहान थोर मंडळींनी स्वागत केलं त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. आमच्या अजिंक्यतारा मंडळानं खरोखरच शेतकऱ्यांची काय कैफियत आहे, शेतकऱ्यांच्या रानामध्ये असणारी ऊसाची कांडी ही भंगाराची नाही, ती सोन्याची आहे आणि तिला सोन्याचा दर आला पाहिजे, तिला भंगाराच्या किमतीमध्ये द्यायचं नाही. हा हा संदेश अजिंक्यतारा मंडळानं दिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. बाल गजराज मंडळानं लेझीम पथक घेऊन आमचं या ठिकाणी स्वागत केलं. शिरोळच्या वारकऱ्यांनी विनय सकट टाळ मृदुंगासहित या ठिकाणी स्वागत केलं. त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. खरं तर हे आंदोलन माझं नाही, हे आंदोलन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं नाही, हे आंदोलन हे समाजाचं आहे, सगळ्यांचं आहे, सर्वांचं आहे. म्हणून नगरपालिकेनं स्वागत केलं, व्यापारी असोसिएशननं स्वागत केलं, अनेकांनी व्यक्तिगतरित्या स्वागत केलं, मुस्लिम समाजानं या ठिकाणी येऊन स्वागत केलं, सगळ्या थरातल्या लोकांनी या यात्रेचं स्वागत केलं. आणि म्हणून हे खऱ्या अर्थानं जनांदोलन आहे. पण आपली मागणी काहीतरी काय आहे हो? मागणी एवढीच आहे की गेल्या वर्षभरामध्ये साखर कारखान्याने चढ्या दरानं साखर विकलेली आहे. आम्ही काय हरामाचं मागत नाही, आम्ही काही अवास्तव मागत नाही. गेल्या पंचवीस वर्षाचा इतिहास आहे स्वाभिमानीचा. स्वाभिमानीनं जे जे मागितलेलं आहे ते घेतलेलं आहे आणि स्वाभिमानीची भूमिका चुकीची आहे असं आकडे मोड करून आजपर्यंत कोणी सिद्ध करू शकलेलं नाही आहे. आजही माझं म्हणणं आहे की तुमच्याकडे पैसे नाहीत तर हे सिद्ध आमचं म्हणणं चुकीचं आहे, एक आकडे मोड करून सिद्ध करून दाखवा. कारण तुम्ही एकतीस मार्चला कारखान्याचं वार्षिक साधारण सभा घेतली आणि त्या वार्षिक साधारण सभेमध्ये तुम्ही जी शिल्लक साखर दाखवली त्या शिल्लक साखरेची किंमत बत्तीसशे रुपये क्विंटल दाखवली. बरोबर आहे, कारण त्यावेळी बत्तीसशे रुपये क्विंटल साखरेचा भाव होता. परंतु आज एकतीस हा बॅलन्स शीट आहे एकतीस मार्चचा, पण मार्च नंतर एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर यामध्ये साखरेचे दर वाढत वाढत साडेतीसशे साडे अडतीसशे रुपये क्विंटल पर्यंत गेले. आज जगाच्या बाजारामध्ये साडेसहा हजार रुपये क्विंटल साखरेचा भाव आहे आणि मग असं असताना हा भाव अजून वाढणार आहे, कारण या पुढच्या वर्षभरामध्ये जगाच्या बाजारपेठेमध्ये एवढी साखर लागणार आहे त्याच्यापेक्षा एकवीस लाख टन साखर कमी उत्पादित होणार आहे. आणि मग बाजारपेठेचा नियम आहे, मागणीपेक्षा पुरवठा कमी झाला तर दर वाढतात. या न्यायानं जगाच्या बाजारातले दर वाढणार आहेत, देशातल्या बाजारातले दर वाढणार आहेत. आणि म्हणून घाबरून जाऊन सरकारनं वजा जाता नेट एकशे एकसष्ट रुपये एक टक्का रिकव्हरी पाठीमागे कारखान्याला शिल्लक राहतात. कारखान्याने दोन दोन तीन तीन टक्के रिकव्हरी इथेनॉलसाठी वापरलेले आहे आणि त्याचे चारशे ते साडेचारशे रुपये पैसे ते कुठे गेले याचा आम्ही हिशेब विचारतोय. म्हणजे तुमच्याकडे सातशे ते आठशे रुपये अतिरिक्त पैसे आहेत, तुम्हाला कर्ज आहेत माहित आहे, तुम्हाला देणं आहे माहित आहे, वरल्या तीनशे चारशे रुपये मधलं ते देणं भागवा, परंतु चारशे रुपयाला धक्का लावायचा नाही, गाठ आमच्याशी आहे हे लक्षात ठेवा. आणि म्हणून या चारशे संदर्भामध्ये जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत एक कांदा सुद्धा ऊस तोड होणार नाही आणि एक कण सुद्धा साखरेचा कारखान्याच्या बाहेर जाणार नाही, हा आमचा निर्धार आहे. तेव्हा हे आंदोलन यशस्वी होणारच आहे, कारण या ऊस तोडणी मजुरा वाहतूकदारांचं जवळजवळ साडेचार हजार कोटी रुपये साडेचारशे कोटी रुपये हे मुकादमांनी बुडवलेले होते, ते कारखानदारांनी काही केलं नाही. माझा तर आरोप आहे की हे जे पैसे बुडवले याच्यामध्ये कारखान्यातल्या अनेक अधिकाऱ्यांचा सुद्धा हात आहे, मिलीभगत आहे. आणि म्हणून ह्या वाहतूकदारांचे पैसे बुडवले, या वाहतूकदारांच्या प्रश्नामध्ये स्वाभिमानीनं लक्ष घातलं. आज एकट्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साडेआठशे मुकादमांच्यावर कारवाई झालेली आहे, गुन्हे दाखल झालेले आहेत, जवळपास दोन कोटीच्या वर रक्कम वसूल झालेली आहे, दहा कोटी दहा कोटी एकट्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रक्कम वसूल झालेली आहेत. त्यामुळे तुमच्या आंदोलनामध्ये वाहतूकदार सुद्धा असणार आहेत हे लक्षात ठेवा. म्हणून काय त्याचा त्यामुळे वाहनं अडवायची गरज नाही, आपण फक्त निर्णय घ्यायचा आहे, ऊस तोडायचा नाही. आणि ह्या वाहतूकदार संघटनेचाही न ऐकता एखादा जर का ऊस घेऊन आला तर त्यांना टायरीसाठी पाहुण्याकडे आताच पैसे मागून ठेवून ठेवावे, बाकीचं मी काय सांगत नाही, कारण त्याला पाहुण्याशिवाय कोण देणार नाही पैसे. तेव्हा अशी ही सगळी परिस्थिती आहे. मी आजपासून आता दत्तला निवेदन दिलं, त्यांना सांगितलं जोपर्यंत चारशेचा निर्णय होत नाही तोपर्यंत साखर बाहेर सोडायचं सोडणार नाही. आणि जर का तुम्ही कारखाना सुरू केला तर एक कांदा सुद्धा ऊस येऊन देणार नाही. हे लेखी पत्र त्यांना दिलेलं आहे. आता दुपारी गुरुदत्तला जाणार आहे, उद्या जव्हारला जाणार आहे. असं एकूण सदतीस कारखान्यांच्या दारामध्ये जाऊन मी ढोल वाजवून त्यांना पत्र देणार आहे. सदतीस कारखाने त्यांनी दोन कोटी तीन कोटी टन ऊस गाळलाय, त्याचे चारशे रुपये प्रमाणे झाले बाराशे कोटी रुपये. या सदतीस कुटुंबामध्ये बाराशे रुपये बाराशे कोटी रुपये आपले आहेत, ते काढायचे आहेत आणि पंधरा लाख ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या घरामध्ये ते नेऊन द्यायचे आहेत, त्यांच्या अकाउंटला द्यायचे आहेत. त्यामुळं ते जर का दसऱ्याच्या आधी झालं तर दसरा आणि दिवाळी जोरात होणार आहे. त्याचबरोबर दिवाळीची बाजारपेठ पडणार आहे. छोटे व्यापारी असतील, कारागीर असतील, शेतमजूर असतील, या सगळ्यांना या बाराशे कोटीतला हिस्सा मिळणार आहे. आणि म्हणून सगळ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, बावीस दिवस मी चालणार आहे. एक हे ट्रॅक्टर सोडलं कारण स्टेज म्हणून याचा वापर करतो. या बावीस दिवसामध्ये कुठल्याही वाहनाला मी स्पर्श करणार नाही. जिथं रात्र होईल त्या ठिकाणी झोपायचं, सकाळी उठून चालायला लागायचं. असं बावीस दिवस चालत चालत बावीसाव्या दिवशी सात नोव्हेंबरला दुपारी दोन वाजता जयसिंगपूरच्या मैदानामध्ये ऊस परिषदेला यायचं आणि त्या ठिकाणी तोपर्यंत बावीस दिवसामध्ये काय काय घडामोडी वाढतात ते बघू आणि मग पुढचा निर्णय घेऊ, एवढंच सांगतो. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे, मला आज सत्तावीस किलोमीटर चालायचं आहे. आत्ता जेमतेम कुठेतरी तीन किलोमीटर झाले, अजून चोवीस किलोमीटर चालायचं आहे. पुढे वाडीला स्वागत होणार आहे, कुरुंदवाडला जेवणाची व्यवस्था आहे आणि म्हणून वेळ जाणार आहे. तेव्हा कृपा करून प्रसार माध्यमांना सुद्धा माझी विनंती आहे, आता सकाळपासून बोलून बोलून घसा बसत आलेला आहे, तेव्हा एकट्या एकट्याने मुलाखत न घेता का असे ते संयुक्त प्रश्न विचारावा, एवढीच माझी विनंती आहे. थांबतो, धन्यवाद.
वासुरदार संघटनेच्या वतीने स्वागत होत आहे.